आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. हातकणंगले पेठ वडगाव येथे राज्यसभा खासदार माननीय धनंजय महाडिक साहेब यांची पेठ वडगाव शहराला सदिच्छा भेट. आज रोजी पेठ वडगाव येथे लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष श्री मोहन माळी यांची घरी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वडगाव नगरपालिका निवडणूक अनुषंगाने चर्चा करून सविस्तर माहिती घेतली. यावेळी श्री मोहन माळी आपल्या सर्व समर्थकांसह भाजप प्रवेशाबाबत माननीय खासदार यांच्याबरोबर चर्चा केली. माननीय खासदार धनंजय महाडिक साहेब यांनी पक्षामधील वरिष्ठांच्या बरोबर चर्चा करून पुढील निर्णय लवकर घेऊ व आज वडगाव नगरपालिका निवडणूकबाबत काम सुरू करण्याचा श्री गणेश झाला असे सूतोवाच केले. वडगाव नगरपालिका निवडणूकबाबत पक्ष संघटन सक्षम करणे, नवीन इच्छुकांचा पक्षप्रवेश घेणे व सर्वांनी सोबती घेऊन पक्षवाढीची संपूर्ण जबाबदारी वडगाव मंडल अध्यक्ष श्री अमरसिंह पाटील व युवा मोर्चाचे अध्यक्ष श्री विश्वास माने यांच्यावर सोपवली. या कार्यक्रमावेळी उपस्थित श्री मोहन माळी, अमोल हुक्केरी, रमेश शिंपणेकर, शरद गुरव, कमलेश शिरवडेकर, मामा संतोष तायंगडे, अभय यादव, दिनेश सनगर तसेच भारतीय जनता पार्टीचे श्री अमरसिंह पाटील, विश्वास माने, अप्पा तय्यब कुरेशी, सलीम मोमीन, धनंजय गोंदकर, राजेंद्र जाधव, राजकुमार मिठारी, रघुनाथ पिसे, विजूभाऊ शहा, राजेंद्र जाधव, अमर पाटील, बबलू मोरे, निलेश कांबळे व कार्यकर्ते उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.